श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा चमत्कारांचा अनुभव सांगणार आहे. रोहिणी एक इंजिनियर होती, पण तिच्या आईवडिलांनी तिला इंजिनियर झाल्यानंतर नाशिकमध्येच नोकरी करण्यासाठी परमिशन दिली. त्यामुळे तिला पुण्याची नोकरी करता आली नाही, कारण आईवडिलांनी आपल्या मुलांचं टेन्शन असतं. त्यातले त्यात जे काही बाहेर घटना घडतात त्याने आधीच आईवडील घाबरून गेलेले असतात. आमच्याही गावात तेव्हा अशीच एक घटना घडली होती. एका मुलीनं विहिरीत उडी मारून जीव दिला होता, कारण तिचा एका वेगळ्याच जातीच्या मुलावर जीव जडला होता. आईवडिलांनी त्यांच्या लग्नाला नकार दिला. तिनं कशाचाही विचार न करता विहिरीत उडी मारली. मग काय, गावामध्ये सगळीकडे ही घटना वाऱ्यासारखी पसरली आणि प्रत्येक आईवडील आपल्या मुलींबद्दल जरा जास्तच गंभीर विचार करायला लागले. खरं तर सगळ्याच मुली ह्या एकसारख्या नसतात, पण त्या मुलीमुळे आमच्या बऱ्याच मुलींचे नुकसान झाले. खरं तर भांडण करून देखील मी आईवडिलांचे मन दुखावूनसुद्धा जॉब करण्यासाठी पुण्यात आलेच असते, पण आईवडिलांचे मन दुखावून कोणतीच गोष्ट साध्य होत नाही हे मला चांगलंच माहीत होतं. म्हणून स्वतःचे मन समाधानासाठी एक छोटी मोठी नोकरी मी नाशिकमध्येच सुरू केली. सकाळी सात वाजता गेल्यानंतर संध्याकाळी सातपर्यंत माझा जॉब होता. पगार काही जास्त नाही, अकरा हजार पाचशे रुपये फक्त. मी नेहमीच स्वतःच्या मनाला खायचे, आपण इतकं शिक्षण केलं आणि आपण नॉन टेक्निकलमध्ये जॉब करत आहोत. मन मारून मी आईवडिलांसाठी तिथे जॉब केला. नंतर माझं लग्न करून देण्यात आलं. आईवडील नेहमीच म्हणायचे, तुझं लग्न झाल्यानंतर तू पुण्यामध्ये जॉब करू शकतेस, पण नवऱ्याची बदली नाशिकलाच असल्यामुळे मला तिथेच राहावं लागलं. आयुष्यात खूप बदल घडले होते. मी आधी फक्त माझ्या आईवडिलांची एक मुलगी होते, पण आता मी एक बायको, एक सून देखील बनले होते. आणि मग काय, जबाबदाऱ्या अंगावर पडल्या. यात स्वतःकडे लक्ष द्यायचं देखील मी विसरले. त्या काळात करोना आला होता. ती नोकरी देखील सुटली. दोन वर्षानंतर मी एका मुलाची आई बनले आणि मग काय, एक हाऊसवाईफ म्हणून जीवन जगावं लागलं. मनात सारखं यायचं, आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी इतका पैसा खर्च केला, आपलं शिक्षण केलं आणि आपण काय करतोय, फक्त घरात रिकामं बसलोय. बाळ छोटं असल्यानं जॉब करणं तर पॉसिबल नव्हतं, कारण त्याला सांभाळण्यासाठी आमच्या घरात मोठं माणूस देखील कोणीच नव्हतं. मग असाच एक दिवस मोबाईल बघता बघता यूट्यूबचे काही व्हिडिओ माझ्यासमोर आले आणि डोक्यात एक आयडिया आली.
तसंही मला मोटिवेशनल बोलता खूप येतं. मला लिहायची खूप आवड आहे. मला कविता करायला आवडतं. मला कथा लिहायला आवडतात. मग मी विचार केला, का नाही मी स्वतःचंच एक यूट्यूब चॅनल सुरू करावं. अगोदर तर मनात भीती वाटली, पण तरीही मी केलं. नंतर माझ्या नवऱ्याची बदली धुळ्याकडे झाली. आठ महिन्यांचं बाळ घेऊन आम्हाला तिकडे धुळ्यात जावं लागलं. त्यामुळे सेटल होता होता बरेच दिवस गेले. तेव्हा माझ्या बाळाला घेऊन मी शेजारच्याच एका ताईंकडे जायचे. तेव्हा मला श्री स्वामी समर्थांची ओढ लागली, कारण त्या ताईंची भक्ती बघून माझ्या मनात देखील एक विचार आला की का नाही आपणही श्री स्वामी समर्थ आपल्या मुखातून म्हणावं. देव म्हणत नाही तुम्ही माझी खूप भक्ती करा, माझ्यासाठी तुम्ही उपवास पकडा किंवा नेहमीच फक्त माझंच नाव घ्या. तो म्हणतो मनातून तुम्ही फक्त माझ्यावर श्रद्धा ठेवा. त्या ताईंच्या त्या भक्तीला बघून कुठेतरी माझ्या मनात देखील स्वामींबद्दल खूप जास्त भक्ती निर्माण झाली. आणि मग काय, मी स्वामी समर्थांचा एक छोटासा फोटो आणून आमच्या घरात ठेवला. नित्यपूजा माझ्याकडून होत नव्हती हो, पण येता जाता मी त्यांच्यासमोर हात जोडायचं काम नक्कीच केलं. श्री स्वामी समर्थ होईल तितकं दिवसातून तोंडातून बाहेर पडू दिलं. आणि तेव्हापासूनच मी स्वामींची एक भक्त झाले. एक दिवस श्रावण महिन्यात ठरवलं स्वामींचे गुरुचरित्र पारायण करूयात. अचानक पण पाठीत उसवण भरली आणि मनात परत आलं की इतकं मोठं पारायण दोन अडीच तास बसून माझ्याकडून होईल का? मन हो किंवा नाहीच करत होतं. तेव्हाच समजलं की देव आपली परीक्षा बघत असतो, त्यात असे विघ्नही घालत असतो आणि त्यातच आपल्याला पास होऊन दाखवायचं असतं. मनोभावे मी माझं पारायण पूर्ण केलं. त्यात माझ्या नवऱ्यानं देखील मला बरीच साथ दिली. हळूहळू मी माझ्या चॅनलवर परत काम करायला सुरू केलं. हळूहळू माझ्या चॅनलवरील सबस्क्रायबर वाढू लागले आणि माझं चॅनल हे फायनली मॉनिटाईज झालं. मी खूप खुश होते. नित्यनियमाने मी माझं काम करत राहिले. मुलाकडे लक्ष देणं तसंच स्वतःचे कामही करणं. नेहमीच वाटायचं आपण इतकं शिकलो आणि फक्त घरातच बसलेलो आहोत, त्यामुळे शिक्षणाचा काहीतरी फायदा व्हायलाच हवा, हे मात्र माझ्या डोक्यात होतं. कुठेतरी आपल्या आईवडिलांनासुद्धा आपल्यावर खूप प्राऊड फील व्हायला हवं की आम्ही आमच्या मुलीला शिकवलं, पण त्याचा कुठेतरी नक्कीच तिला फायदा होत आहे, तिचं शिक्षण वाया गेलं नाही. स्वामींची भक्ती मनातून सुरूच होती.
मन घाबरलं की त्यांचा मंत्र मनात म्हणायचे आणि दिवस परत एकदा चांगला व्हायचा. सगळी भीती गायब. अशा प्रकारे मी एक सक्सेसफुल यूट्यूबर बनले. मी सांगितलेले अनुभव लोकांना खूप आवडायला लागले. लोकांनाही मला भरभरून प्रेम दिले. कंपनीत मिळायचं त्यापेक्षा चार पाच पटीनं जास्त पैसे मला इकडनं मिळायला लागलेत. खरं तर हा चमत्कार फक्त माझ्या स्वामींमुळेच झाला आहे. कारण जेव्हा आपल्याला काही समजतच नाही तेव्हा तेच आपल्याला मार्ग दाखवतात की तू फक्त हेच कर, मी आहे ना. आणि त्यांनीच मला हा रस्ता दाखवला. त्यांनीच मला स्वप्न बघायला शिकवलं, जिथे मी आता खूप खुश आहे. स्वामी म्हणतात, तुमच्यावर जळणारे लोक खूप असतात, तुम्हाला मागे खेचणारेही लोक खूप असतात. त्यांना कधीच वाटत नाही की तुम्ही पुढं जावं, त्यांना कधीच वाटत नाही की तुमचं चांगलं व्हावं. पण तुम्ही असा विचार करू नका. तुमचं मन साफ ठेवा, कधीच कुणाचं वाईट चिंतू नका. तुझं चांगलं झालं तसं माझंही होऊ दे असंच मनात राहू द्या. मनात कपट नसायला हवं, रागद्वेष नसायला हवा, नेहमीच पॉझिटिव्ह विचार करायला हवा. उद्या माझ्याकडेही असं घर असेल, उद्या मीही त्या स्टेजपर्यंत जाऊन पोहोचेल. अशा प्रकारे पॉझिटिव्ह विचार मनात ठेवलेत की तुम्हाला सगळं काही भेटतं. हे मात्र मला माझे स्वामीच सांगतात. तुम्हाला जेही हवे आहे मनात विचार करा की ते मला मिळणारच आहे, लवकरच मी ते सगळं सत्यात उतरवेल असा नेहमीच सकारात्मक विचार करा. हो, ते माझं पण असू शकतं, काही दिवसांनी ते माझे असणार. मी खूप खुश आहे, मी खूप आनंदी आहे, मी हे सगळं करू शकते किंवा करू शकतो. स्वामी माझ्या सोबत आहेत, ते मला शक्ती देतात. चुकीचं घडत असेल तर तिथंच मला ते थांबवतात. त्यामुळे सगळं काही माझ्यासोबत चांगलंच घडतं असाच विचार नेहमीच सकारात्मक करा. बघा आयुष्य किती बदलून जाते. सगळं काही मिळतं जे तुम्हाला हवे आहे. पण जर नकारात्मक विचार करत बसले की माझं कसं होईल, आता मी काय करू, हे होणारच नाही, हे अशक्य आहे, हे मी कसं करू, तर समजा ते कधीच पूर्ण होऊ शकत नाही. चला, हा माझा छोटासा अनुभव आज मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला त्या ताईंचा अनुभव कसा वाटला मला नक्कीच कॉमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन अनुभव ऐकायचे असेल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.